पत्रकारिता क्षेत्रात काम करीत असलेल्या सर्व छायाचित्रकार बांधवांना एकत्रित आणत विविध समाज उपयोगी उपक्रम राबविणाऱ्या प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनच्या कामाची मान्यवरांनी भरभरून स्तुती केली असून प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनच्या वतीने सोमवारी दिनांक एकोणावीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजता शहरातील सरदार वल्लभभाई पटेल सभागृहात मान्यवरांच्या हस्ते जागतिक फोटोग्राफी दिनानिमित्त कॅमेऱ्यांचे पूजन करण्यात आले. याप्रसंगी व्यासपीठावर माजी महापौर सीमा बोडे, शिवसेनेचे ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, जैन उद्योग समूहाचे मीडिया विभागाचे व्हाईस चेअरमन अनिल जोशी, उद्योजक रवींद्र लड्डा, प्रेस फोटोग्राफर फाउंडेशनचे अध्यक्ष हेमंत पाटील जळगावकर आदींची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाप्रसंगी फाउंडेशनचे अभिजित पाटील, संदीपाल वानखेडे, सुमित देशमुख, जुगल पाटील, प्रकाश लिंगायत, पांडुरंग महाले, धर्मेंद्र राजपूत, चंद्रशेखर नेवे, किशोर पाटील, नितीन नांदुरकर, शैलेश पाटील, जयंत चौधरी, गोकुळ सोनार, कमलेश देवरे, संजय वडनेरे, सोनम पाटील, नाजनीन शेख, संदीप होले, काशीनाथ चव्हाण, विकास पाथरकर, चित्रनीश पाटील, योगेश चौधरी, बंटी बारी, उमेद चौधरी, विक्रम कापडणे, हेमराज सोनवणे, सतीश सेंदाने, अयाज मोहसिन, सुनील बोडे, अतुल वडनेरे, जकी अहमद, वसीम खान, राजेंद्र माडी, राजेंद्र हरिमकर, ईश्वर राणा, पांडुरंग कोळी, निखिल वाणी, संदीप महाले, प्रकाश मुडे, विजय बारी, धर्मेंद्र गोसर, रामू तायडे, अनुप पानपाटील, पार्थ पाटील आदींची यावेळी उपस्थिती होती.
सीमाताई, विष्णुभाऊ, अ, जागतिक फोटोग्राफी दिनाच्या अ, खूप खूप शुभेच्छा. मी तुमच्यातलाच एक सहकारी होतो. गेले अ, वीस बावीस पंचवीस वर्ष मी दैनिकांमध्ये काम केलेलं आहे आणि मी हे जवळून बघितलेलं आहे की फोटोग्राफरच्या आयुष्यामध्ये बदल कसे होत गेलेले आहेत. म्हणजे मला ज्यावेळेला हे माहिती होतं, मी सकाळमध्ये असताना आमच्याकडे जे वेगवेगळे फोटोग्राफर होते, त्यांचं ज्याला मानधनाचं बिल यायचं ते साधारणपणे अठरा वीस पंचवीस हजार रुपयाच्या बिलांवर आम्ही सही करत होतो. मग देशदूतमध्ये आल्यानंतर ते जे बिल होतं ते पंधरा हजार रुपयावर आलं ते सगळं, आणि आता ते मला माझ्या माहितीप्रमाणे पाच ते सहा हजार रुपयावर काहीतरी आलेलं आहे. हा सगळा तंत्रज्ञानाची बदल जो काही झालेला आहे त्याच्यानुसार सगळी जी आपल्यावर आलेले अ, ते प्रसंग आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये अ, बहुतांशी सगळ्यांची आर्थिक ओढाताण होते, कुटुंब अ, अडचणीत असतं सगळ्या विषयांमध्ये, अ, कारण अ, स्पर्धा वाढलेली आहे, मुलांचं शिक्षण आहे, वैद्यकीय खर्च आहे, अशा सगळ्या विविध गोष्टींनी आपण सगळे घेरले गेलेलो आहे आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये आपली सगळ्यांची जगण्याची धावपळ धड धडपड चालू आहे.
या सगळ्या प्रकारामध्ये दोन तीन वर्षापूर्वी एक कन्सेप्ट असं ज्याला अशोक भवनशी आम्ही विषय शेअर केला किंवा आपण दैनिकांना जाहिराती देतो आणि मग त्यांनाही आपण काहीतरी करतो आणि मग ही जी काही सगळी माध्यम आहेत, मग बऱ्यापैकी आता फोटोग्राफर यूट्यूबच्या माध्यमातून आलेले आहेत आणि मग यांनाही आपण थोडंफार आर्थिक मदत असं नाही म्हणताय, पण त्यांच्या कामाचा केलेला मोबदला म्हणून आपण काहीतरी दिलं पाहिजे. आणि अशोक भाऊंनी ते एका क्षणामध्ये ते मंजूर केलं आणि आपण सगळ्यांशी काय जे काय असेल ते कमी जास्त प्रमाणात आपण सगळ्यांना सहकार्य करण्याचा प्रयत्न करतो आहे. नक्कीच तो थोडाफार हातभार आहे, त्याला मदत असं म्हणता येणार नाही सगळ्या या सगळ्या प्रकारामध्ये. या पुढचा काळ अधिक कठीण असणार आहे. कॉम्पिटिशन किती तीव्र झालेली तुम्हाला माहिती आहे. प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे प्रत्येकजण छायाचित्रकार झालेला आहे आणि दैनिकांनी सुद्धा आता जो काही वार्ताहर होता, आधी जो फोटोग्राफर होता त्याला सांगितलं की आता तुम्ही बंद करायचं आणि फोटोग्राफर वार्ताहराला सांगितलं की तुम्हीच आमचे फोटोग्राफर आहे. आत्ता ज्या सगळ्या परिस्थितीमध्ये राजकारण राजकारणाच्या जागी आहे, आपल्या मागण्या आहेत त्या पूर्ण होण्यासाठी आपण सगळे धडपड करतो आहे. पण नक्की दबाव गट हा या पुढच्या काळामध्ये नक्की झाला पाहिजे. आता जे यांनी सांगितलं, आय्याने सांगितलं की आपण सरेंडर होऊन सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा आपण एक चांगले विचार घेऊन जातो, आपण इतरांपेक्षा वेगळे का आहोत, आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे. आपण काहीतरी थॉट घेऊन लोकांसमोर जातोय, वेगळे कार्यक्रम आपण ते देतो आहे, म्हणून समाज कदाचित तुमच्याकडे सहकार्याचा हात नक्कीच तुम्हाला पुढे करणार आहे त्याच्यामध्ये. आणि याच्यामध्ये अशोक भाऊ आधीच या सगळ्या विषयात तुम्हाला आपल्याला सहकार्य करतात. अशोक भाऊ स्वतः फोटोग्राफीमधले एक आर्टिस्ट असल्यामुळे किंवा चित्रकला या सगळ्या विषयांवर त्यांना आवड असल्यामुळे ते प्रत्येकाकडे सकारात्मक बघतात. कोरोनाच्या काळामध्ये आम्ही बघितलेलं आहे की काय सगळे अवस्था होती किंवा किती सगळ्यांचे हाल झाले. त्या त्या वेळेला जे जे प्रयत्न करणं शक्य आहे ते आपण नक्की करूया. या पुढच्या काळातही जैन उद्योग समूह आदरणीय अशोक भाऊ आपल्यासोबत असतील. आजच्या कार्यक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. डॉक्टर सुभाष चौधरीजी यांचं निधन झाल्यामुळे त्यांना अधिक या सगळ्यासाठी सहभागी होता आलेलं नाही. आपण नक्की पुढच्या काळामध्ये सकारात्मक ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या करण्याचा प्रयत्न करू. अशोक भाऊ नेहमी सांगतात की मी समाजामधल्या कुठल्याही जात पात धर्म पंथ न पाहता जी गोष्ट सकारात्मक आहे त्या सकारात्मक गोष्टीसाठी आपण सोबत आहोत.